पक्षाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार सौ लीना अर्जुन गरड यांची इथं पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. पत्रकार परिषदेचा विषय असा आहे की आज प्रचाराची सांगता होत आहे, तर उमेदवारी अर्ज भरल्यापासून ते आजच्या दिवसापर्यंत जो काही आमचा प्रचार झाला आहे, जो काही आम्हाला जनतेचा प्रतिसाद मिळाला आहे आणि विकासाचे जे मुद्दे घेऊन आम्ही मतदारांसमोर गेलोय, त्या विषयांवरती आज आम्हाला सर्व पत्रकार बंधूंशी संवाद साधायचा आहे. त्या अनुषंगाने आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आज आपण फडके नाट्यगृहामध्ये जेव्हा बानुगडे पाटलांची सभा झाली, त्या सभेमध्ये आपण आपला वचननामा प्रकाशित केला होता आणि त्या वचननाम्याला अनुसरूनच आपले काही मुद्दे आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की येथील स्थानिक आमदार असतील, महानगरपालिकेमधील सत्ताधारी असतील, यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीर, जुलमी आणि अन्यायकारक दुहेरी मालमत्ता कर पनवेलकरांवर लादलेला आहे आणि त्या मालमत्ता कराला पनवेलकरांचा विरोध असून अजूनही नव्वद टक्के लोकांनी कर भरलेला नाही. परंतु पनवेलकरांना या मालमत्ता करातून रिलीफ देण्यासाठी आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये ठळकपणे काही गोष्टी मांडलेल्या आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे सरकार स्थापनेच्या दुसऱ्याच दिवशी आपण मालमत्ता करावर लावलेली शास्ती, व्याज हे शंभर टक्के माफ करणार आहोत. दुसरं आपलं वचन जे आहे, जो दुहेरी कर सिडको वसाहतीमधील नागरिकांवर लादलेला आहे, तो दुहेरी कर आपण सरकार स्थापनेनंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये माफ करणार आहोत. आज गावठाण हद्दीतील मालमत्तांना कलम एकशे एकोणतीस अ ची सवलत दिलेली असताना सोयीस्करपणे सिडको वसाहतींना ती सवलत देण्यात आलेली नाहीये. एकशे एकोणतीस ची सवलत सिडको वसाहतींना मिळवून देण्यासाठी आपण पाठपुरावा करणार आहोत आणि तो पाठपुरावा करून एकशे एकोणतीस नुसार मिळणारी सहासष्ट टक्क्यांची कर सवलत आपण सिडको वसाहतीमधील अडीच लाख मालमत्ता धारकांना मिळवून देणार आहोत. पलावा सिटीला पासष्ट टक्क्यांची कर सवलत तेथील स्थानिक आमदारांनी मिळवून दिलेली आहे, परंतु पाठपुरावा करण्यात अपयशी ठरल्यामुळं पनवेलकरांना ही सवलत मिळालेली नाहीये. आपण कर सवलत मिळालेली आहे, ती कर सवलत सिडको हद्दीतील अडीच लाख मालमत्ता धारकांना मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार आणि ती कर सवलत मिळवून देणारच. मालमत्ता कराच्या ज्वलंत प्रश्नांवर आपण मतदारांना सामोरे जात आहोत. मालमत्ता करावर आतापर्यंत केलेलं काम, त्याबद्दल आतापर्यंत दिलेला लढा, मग ती रस्त्यावरची लढाई असेल, आंदोलन असेल आणि न्यायालयीन लढाई असेल, अशा सर्वच मार्गाने आपण या मालमत्ता कराला विरोध केला आहे. परंतु सत्तेत नसल्यामुळं आपल्याला निर्णय घेता आले नव्हते. परंतु आम्हाला ठाम विश्वास आहे की राज्यात लवकरच महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही वचननाम्यामध्ये दिलेले सर्व मुद्दे नक्कीच पूर्ण करू आणि पनवेलकरांची या जाचक मालमत्ता करातून सुटका करू. दुसरा आमचा मुद्दा होता पाणी समस्या. पंधरा वर्ष सातत्याने आमदारकी असताना पनवेलकरांची पाण्याची गरज अजून पूर्ण झालेली नाहीये. आजही सुनियोजित सिडको वसाहत जी म्हटली जाते, दुर्दैवाने त्या सिडको वसाहतीमध्ये पाण्याचं कुठलंही नियोजन दिसून येत नाही. टॉवरमध्ये राहणाऱ्या माणसाला सुद्धा चोवीस तास पाणी इथे मिळत नाही. मग दूरदृष्टिकोन आणि इच्छाशक्ती आणि नियोजनाचा अभाव असल्यामुळं पनवेलकर पाण्यापासून वंचित आहेत. पनवेलची पाण्याची तहान भागवायची असेल तर आपल्याला पुढील सहा महिन्यात सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कोरोना काळात भूमिपूजन केलेला भोकरपाडा येथील प्रकल्प पूर्ण करून तिथून एकशे पंधरा एम एल डी पाणी हे पनवेलला उपलब्ध करून देण्याचं आपलं वचन आहे. हे पाणी आल्यास पनवेलची सध्याची गरज पूर्ण होईल, परंतु पनवेल क्षेत्राचा विकास हा झपाट्याने होत आहे. पाण्याचं नियोजन करताना तुम्हाला पुढील वीस पंचवीस वर्षांचं नियोजन करणं गरजेचं आहे. पाण्याची गरज लक्षात घेऊन कोंढाणे आणि बाळगंगा धरणावरती हक्क प्रस्थापित करून पनवेलची गरज भागवणार आहोत. तसेच जो भिरा प्रकल्प आहे त्या प्रकल्पावरती महानगरपालिकेच्या माध्यमातून हक्क सांगून तेथील पाणी पनवेलकरांना मिळवून देण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. आज विकासाच्या मुद्द्यावर बोलताना जाणीवपूर्वक शिक्षण आणि आरोग्य याला कायम दुर्लक्षित केलं गेलं आहे. पनवेलमध्ये चांगल्या सरकारी शाळा नाही आहेत, त्यामुळे येथील पालकांना नाईलाज असतो आपल्या मुलांना खाजगी शाळांमध्ये ऍडमिशन घ्यावं लागत आहे. खाजगी शाळांचा फी वाढीचा प्रश्न अत्यंत गंभीर होत चाललेला आहे. म्हणजे पहिली दुसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची फी ही सत्तर ऐंशी हजाराच्या घरात पोहोचलेली आहे. शिक्षण हा आपला मूलभूत अधिकार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार मोठा विचार मांडून गेलेत. त्यांनी म्हटलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो शिकेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. परंतु कुठेतरी सरकारी यंत्रणा शासकीय शिक्षण सवलतीच्या दरात देण्यास अपयशी ठरत आहे. आपण पनवेलमधील शेवटच्या घटकाला शिक्षण घेता आलं पाहिजे आणि ते सुद्धा उच्च दर्जाचं शिक्षण घेता आलं पाहिजे, यासाठी प्रत्येक नोडमध्ये शासकीय सीबीएसई शाळा सुरू करण्याचं आपलं विजन आहे. तसेच खाजगी शाळांच्या माध्यमातून जी नागरिकांची लूट चाललेली आहे भरमसाठ फी वाढीच्या माध्यमातून, विधिमंडळामध्ये या खाजगी शाळांची फी वाढ नियंत्रण आणण्यासाठी तो कायदा मंजूर करून त्याची तत्काळ अंमलबजावणी करण्याचा आपला प्रयत्न असेल. आरोग्य व्यवस्थेबद्दल बोलायचं झालं तर पनवेल शहराची आरोग्य व्यवस्थाच आजारी पडल्याचं आपल्या सगळ्यांना दिसून येईल. पनवेलला एक उपजिल्हा रुग्णालय आहे, परंतु त्याचा कोणाला पायपोच नाही. डॉक्टर असलं तर नर्स नाही, नर्स असेल तर वॉर्ड बॉय नाही, अशी वाईट परिस्थिती पनवेलमध्ये आहे. खरंच जर पनवेलकरांना उत्तम आरोग्य सुविधा देण्याचं येथील आमदारांचं नियोजन असतं तर आज नवी मुंबईच्या धर्तीवर इथे सुद्धा माता बाल रुग्णालय, सामान्य रुग्णालय तयार झाले असते. परंतु आरोग्य व्यवस्थेबाबत कुठलंही विजन नसल्यामुळं पनवेलकर हे आरोग्याच्या बाबतीत शंभर टक्के खाजगी रुग्णालयांवर अवलंबून आहे. आज छोट्या छोट्या आजारपणात हजारोंची बिलं आपल्याला भरावी लागत आहे. त्यासाठी आम्ही थ्री स्टेज हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चरचा कन्सेप्ट घेऊन आलोय, ज्यामध्ये मध्यवर्ती ठिकाणी तीनशे बेडचं हॉस्पिटल असेल, जे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून या शहरातील नागरिकांना सेवा उपलब्ध करून देईल आणि दर एक लाख लोकसंख्येच्या मागे शंभर बेडचं हॉस्पिटल असणं गरजेचं आहे. म्हणजे प्रामुख्याने प्रत्येक नोडमध्ये एक शंभर बेडचं हॉस्पिटल आपण आपल्या विजनमध्ये ठेवलेलं आहे.
तसेच छोट्या मोठ्या आजारपणासाठी एक सेक्टर क्लिनिक स्थापन केलं जाईल, असं हे थ्री स्टेज हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर आहे. या सगळ्या नवीन गोष्टी करत असतानाच पनवेलमध्ये जे उपजिल्हा रुग्णालय आहे त्याला अपग्रेड करून त्याचं रूपांतर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये झालं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. लहान मुले आणि महिलांच्या आरोग्यासाठी स्वतंत्र माता व बाल रुग्णालय या पनवेल परिसरात सुरू करण्याचा आपण आपल्या वचननाम्यामध्ये नमूद केलेलं आहे.
साहेबांची प्रचार सभा होती, त्या सभेमध्ये आम्हाला जाण्याची संधी मिळाली. त्यावेळेस उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सभेमध्ये पनवेल, उरण, कर्जत हे आपले उमेदवार सर्वांना विजयी करा म्हणून आवाहन केलं. आणि तसेच पनवेलमध्ये जो मालमत्ता कराचा विषय आहे तो त्यांनी स्पष्टपणे सांगितलेला आहे की एक शपथविधी झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी शंभर टक्के शास्ती लावलेली आहे ती पूर्णपणे माफ करतील. त्याचप्रमाणे दुहेरी कर लावलेला आहे तो पूर्णपणे रद्द करतील आणि सिडको वसाहतीतील नागरिकांना दुजाभाव केल्याने पासष्ट टक्के सवलत मिळाली नाही, ती सवलत ते मिळवून देतील. आणि पलावा सिटीमध्ये जी सवलत पलावा सिटीमधील नागरिकांना मिळालेली आहे ती सवलत सिडको वसाहतीतील नागरिकांना मिळवून देतील, असं त्यांनी स्पष्टपणे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आभार सभेत हे सांगितलेलं आहे. आता आपण आपल्याला सर्वांना माहिती आहे कशा प्रकारे इथले शेकापचे उमेदवार श्री बाळाराम पाटील साहेब लोकांची दिशाभूल करतायत. आता त्यांच्यावर कारवाई झालेली आहे, त्यांना आदेश दिलेले आहेत की त्यांनी त्यांचे चिन्ह माघारी घ्यावे, त्यांनी माघार घ्यावी असेही त्यांना आदेश दिलेले आहेत. त्यांनी आतापर्यंत गैरवापर केलेला आहे, उद्धव साहेबांची मशालीचा गैरवापर केलेला आहे, त्यांच्या फोटोचा गैरवापर केलेला आहे, लोकांची दिशाभूल केलेली आहे. त्याच्यामुळे आज स्पष्टपणे उद्धव साहेबांनी त्यांच्यावरती खूप मोठी त्यांना आज हे केलेले आहे की तुम्ही स्पष्टपणे तुमचं सर्व माघार घ्या आणि जेणेकरून आपला उमेदवार तुम्ही सहकार सहकार्य करा. खरं तर मला उमेदवारी देऊन उद्धव साहेबांनी एका स्त्री शक्तीचा सन्मान केलेला आहे, कारण की महिलांना खूप कमी ठिकाणी अशी उमेदवारी मिळते. ती पण माझ्यासारखी महिलेला ज्यांनी फक्त एकच टर्म नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, खूप लवकर मला संधी देऊन त्यांनी माझा खरंच खूप खूप मोठा सन्मान केलेला आहे. त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि नक्कीच आमचा जो मुद्दा आहे, उद्देश आहे विकास, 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 आणि ह्याच मुद्द्यावरती आपण ही निवडणूक लढतोय. आणि उमेदवारी मला खरं तर जनतेतून आलेली आहे, विविध सामाजिक संस्थांमधून आलेली आहे, विविध जाती धर्माच्या लोकांतून आलेली आहे. आणि दोन लाख ऐंशी हजार मानवधारक ज्यांच्यावर जिजाकर लावलेला आहे त्या नागरिकांकडून आलेली ही उमेदवारी आहे.
पण आपल्याला उमेदवारी देव दिलेली असताना इथले प्रस्थापित नेते असतील, पुढारी असतील, ह्यांना कुठेतरी त्रास होतोय, ह्यांना आपली उमे-, उमेदवारी प-, पचत नाही. ते कायम आपल्याला उपरे समजत आलेले आहेत, आताही ते आपल्याला उपरे समजत आहेत. तरी पण आम्ही संघर्ष करणार आणि जिंकणार. आता मध्येच एक इव्हेंट झाला, एका नावडेमध्ये अं, शेकापचे काही कार्यकर्ते होते, आमचे ते इथे काही कार्यकर्ते पत्र वाटायला गेले होते. त्यावेळेस शेकापच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्याला दमदाटी केली, शिवीगाळ केली, हातातली पत्रक खेचून घेतली, तुम्ही इथे प्रचार करायचा नाही, आमचा आमचा इलाका आहे. आम्ही लगेच तळोजे पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात कंप्लेंट केली आणि एन सी केलेली आहे. तर अशा प्रकारची इथे आपण पाहतो गोष्टी घडतायत, म्हणजे त्यांना पचत नाहीये की बाहेरून आलेली महिला उमेदवार इथे लढते आणि लढते.
विधानसभेमध्ये.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.